साठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आली. आता ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला त्यांच्यासाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे जर तुम्ही पण पीक विमा भरलेला असेल तर तुमच्यासाठी सुद्धा एक मोठी आनंदाची घोषणा झाली असून आता तुम्हाला पण मोठा दिलासा देखील मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला पण कळेल कोणती आहे ती महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता आणि पीक विमा योजनेच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आणि दिलासादायक बातमी समोर या ठिकाणी आलेली आहे. तर चला सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघून घेऊ कोणती आहे ती पीक विम्याबद्दलची मोठी आनंदाची बातमी आणि पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांची प्रतीक्षा का संपली, काय निकाल लागला आणि त्यामध्ये काय सांगण्यात आलेलं होतं, पूर्णपणे अपडेट बघायला मिळेल. फक्त व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. आणि जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन आलेला असाल तर लगेच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कमेंटमध्ये तुमचा जिल्हा नक्की कळवा. आता पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांची या ठिकाणी पीक विमा योजनेची प्रतीक्षा संपली असून आता पीक विम्याच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता या ठिकाणी लक्ष द्या, आनंदाची बातमी समोर आली असून आता या सतरा जिल्ह्यामध्ये आजपासून पीक विम्याला वाटपाला चालू या ठिकाणी होणार आहे. आता जर तुम्ही पण या सतरा जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज दुपारनंतर या ठिकाणी पीक विमा योजनेची जी पण रक्कम आहे योजनेची ती तुम्हाला देखील मिळणार आहे. कोणते आहे ते महत्त्वाचे सतरा जिल्हे, ज्या सतरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आज देखील आनंद मिळणार आहे. जर तुमचा पण जिल्हा या सतरा जिल्ह्यापैकी कोणता तरी एक असेल तर तुमच्यासाठी देखील मोठी आनंदाची बातमी समोर आली असून आता या सतरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची पीक विमा योजनेची प्रतीक्षा संपलेली आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी पीक विमा योजना उर्वरित जो पण टप्पा बाकी होता तो टप्पा कधी मिळणार या प्रतीक्षेत होते. आता त्यांची प्रतीक्षा देखील संपलेली आहे. या सतरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये देखील पैसा टाकला जाणार आहे. कोणते आहे ते पंधरा, कोणते आहे ते सतरा जिल्हे, ज्या सतरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये पीक विमा योजनेची रक्कम या ठिकाणी टाकल्या जाणार आहे. जर तुम्ही पण याच सतरा जिल्ह्यापैकी कोणत्या तरी एका जिल्ह्यामधील शेतकरी असाल किंवा तुमचा जिल्हा या कोणत्या तरी एका सतरा जिल्ह्यापैकी कोणत्या तरी एका जिल्ह्यामध्ये नाव येत असाल तर तुमची सुद्धा पीक विमा योजनेची प्रतीक्षा संपली. आता बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या डोक्यामध्ये एक असा प्रश्न येत असेल की आता या सतरा जिल्ह्याच्या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव या ठिकाणी आलं नाही तर तुम्हाला पीक विमा मिळणार नाही असं आहे का? तर असं बिलकुल नाही. त्यामुळे जर तुमच्या जिल्ह्याचं नाव या ठिकाणी आलं नाही तर चिंता करू नका, फक्त बावीस दिवसाच्या प्रतीक्षेत परत दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव पूर्णपणे शंभर टक्के या ठिकाणी येईल. त्यामुळे काळजी काय करू नका जर तुमच्या जिल्ह्याचं नाव या सतरा जिल्ह्याच्या यादीमध्ये आलं नाही तर. आणि जर तुमच्या जिल्ह्याचं नाव या ठिकाणी या सतरा जिल्ह्याच्या यादीमध्ये आलं तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली असून आता पीक विमा योजनेची रक्कम या ठिकाणी तुम्हाला देखील टाकण्यात येणार आहे. त्यामुळे चिंता करू नका, फक्त बघून घ्या कोणते आहे ते महत्त्वाचे सतरा जिल्हे आणि त्या सतरा जिल्ह्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचा उल्लेख किंवा तुमच्या जिल्ह्याचं नाव येतं का नाही येतं, जेणेकरून तुमच्या डोक्यातला प्रश्न पूर्णपणे मिटला जाईल. त्या माध्यमातून तुम्हाला कळेल की तुम्हाला पीक विमा आज आणि उद्या या दोन दिवसामध्ये येणार की तुम्हाला परत बावीस दिवसाची प्रतीक्षा करावी लागणार? जर तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं तर समजून जा या सतरा जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव सुद्धा या ठिकाणी टाकण्यात ये आलेलं आहे. आणि जर तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं नाही तर समजून जा की तुम्हाला आणखीन बावीस दिवसाची प्रतीक्षा करावी लागणार. तुमच्या जिल्ह्यातील मोठमोठ्या शेतकरी असो, कोणताही शेतकरी असो, त्यांना पूर्णपणे बावीस दिवसाची प्रतीक्षा करावी लागणार. पंधरा पहिल्या टप्प्यामध्ये फक्त या सतरा जिल्ह्यातील शेतकरी या ठिकाणी ऍड करण्यात आलेला आहे. त्यामुळे जर या सतरा जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं तरच तुम्हाला देखील या ठिकाणी तुमची प्रतीक्षा संपली, नाहीतर तुम्हाला बावीस दिवसाची आणखी प्रतीक्षा करावी लागणार. त्यामुळे काळजीपूर्वक जिल्ह्याची यादी बघून घ्या, तुमच्या जिल्ह्याचं नाव किंवा तुमच्या जिल्ह्याचा उल्लेख या बावीस जिल्ह्यामध्ये होतो का नाही होतो, या या सतरा जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव किंवा तुमच्या जिल्ह्याचा उल्लेख होतो का नाही होतो ते काळजीपूर्वक लक्ष देऊन नक्की बघा, जेणेकरून तुमच्या डोक्यात मध्ये प्रश्न राहणार नाही.